हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
लवकरच व्हॉट्सअप ग्रुपचं ओपनिंग करणार आहोत, तर तुम्ही सर्व मित्रमैत्रिणी आमच्या ग्रुपला जॉईन व्हावं आणि ही आमची जी संकल्पना आहे त्यात तुम्ही सहकार्य करावं. नमस्कार, आज आमच्या या ग्रुपचं ओपनिंग झालेलं आहे. आमचे जे प्राचार्य सर होते आपल्या बॅचच्या वेळेसचे, ते सर आज उपस्थित होते आणि आमचा कार्यक्रम आज खूप छान पार पडलेला आहे. आज आम्हाला खूप आनंद होत आहे आणि आम्ही लवकरच व्हॉट्सअप ग्रुपचं ओपनिंग करणार आहोत, तर तुम्ही सर्व मित्रमैत्रिणी आमच्या ग्रुपला जॉईन व्हावं आणि ही आमची जी संकल्पना आहे त्यात तुम्ही सहकार्य करावं.
आज आम्ही आमच्या ह्या ग्रुपचं उद्घाटन आमचे माजी प्राचार्य मुख्याध्यापक JR. Sharma sir आणि सध्याचे प्राचार्य पाठक सर यांच्या हस्ते केलेलं आहे. तर माझी सगळ्यांना अशी विनंती आहे की इथून पुढे आम्ही व्हॉट्सअप ग्रुप जो ओपन करणार आहे, तर ऑनलाईन जे इथे येऊ शकत नसतील त्यांनी त्या माध्यमातून आमच्याशी जोडण्याचा प्रयत्न करायचा आणि त्या माध्यमातून जे काही इतरांना मदत आपण जी करू इच्छितो ती त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आम्हाला करायची आहे.
आज जे शिक्षक लोक उद्घाटनाला आले, जी अपेक्षा नव्हती ती अपेक्षा आपली आज पूर्ण झाली आणि आज आपण हा ग्रुपचे उद्घाटन केलं आहे आणि आपण गेट टुगेदर टाळून सनेनी आता जी आपली संकल्पना हाती घेतलेली आहे ती चांगल्या प्रकारे आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करूया.
आज जिस ग्रुप का उद्घाटन हम लोगों ने यहाँ पे किया है, ये एक इस उद्देश्य से किया है कि जिसके माध्यम से लोगों को और ज़्यादा जन जागृति इसके अंदर आए, लोगों को इस तरीके के एक जिस आइडिया से हम लोगों ने ये सब काम किए कि कुछ गरीब लोगों की इससे मदद हो सके, जो पैसा बाहर जाता है वो पैसा किसी और के काम आ सकता है, जिसकी ज़रूरत ना हो वो चीज़ों को हम लोग अगर टाल कर किसी अच्छे कार्य में हम लोग लगाते हैं तो ये एक प्रशंसनीय कार्य होगा. और इसी माध्यम से इसके हम लोगों ने ये उद्देश्य से ये कार्य किया है कि हमारी तरह और भी लोग आगे आए, हमें ज्वाइन करें, हमारे साथ मिलकर हमारा हाथ बटाएं और हमारे से कदम से कदम मिलाकर हमारे ऊपर हमारे साथ हमारे को आशीर्वाद देकर इस संकल्पना को, इस संगठन को आगे बढ़ाएं.
कडक विषय ओळख त्याची, कडक विषय ओळख त्याची, गरुड भरारी झडपची त्याची, कर्तव्याशी एकनिष्ठ, सदा कर्तव्याशी एकनिष्ठ. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त.
या दोस्तीला भय नाही, जाती धर्माचं भय नाही. दोस्ती छोट्या बाळापरी, निर्मळ गंगा जळापरी. दोस्ती छोट्या बाळापरी, निर्मळ गंगा जळापरी. छाती दोन एक रक्ताचं नातं खरं नाही, दोन दिलाच्या दोस्तीला तोड नाही.
सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं. सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं.
भुसावळ शहरात प्रथमच राका कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन आले आहेत Kalpaniti exhibition and carnival. Live music, entertainment, food, shopping, games यांसह attractive gift, kids competition, certificate, 50हून अधिक शॉपिंग मॉल. याबरोबरच विशेष आकर्षण म्हणून मिमिक्री बादशाह ज्युनियर भाऊ कदम, एस सिद्धार्थ व ए लाल जादूगर अँड सन्स यांचा मॅजिक शो आपल्यासाठी खास. चला तर मग आजच संपर्क साधा 7741048333. आमचा पत्ता आहे Shakun estate, behind Balaji lodge, Wandola road, Bhusawal.
ਹੋ ਬਦਲਾਂ ਨੇ ਮੀਂਹ ਪਾਇਆ ਏ, ਹੋ ਬਦਲਾਂ ਨੇ ਮੀਂਹ ਪਾਇਆ ਏ, ਹੋ ਜਿਹਦਾ ਇੰਤਜ਼ਾਰ ਸੀ ਅੱਜ।
Back, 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 back.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.